सरकार सर्व कामं पूर्ण करणार असं आश्वासन फडणवीसांनी दिलेलं आहे. अंतिम आठवडा प्रस्तावाला मुख्यमंत्री फडणवीसांनी उत्तर दिलं आणि त्या संदर्भात बोलत असताना त्यांनी हे आश्वासन दिलेलं आहे. विदर्भ मराठवाड्यातील योजना पूर्ण करणार असं सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. विदर्भ मराठवाड्यासाठी सरकार महत्त्वाचे निर्णय घेत असल्याचं सुद्धा फडणवीसांनी यावेळी सांगितलंय.
गोसीखुर्दसाठी पंधरा हजार कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले आणि आता जर नव्याने स्कोप आपण वाढवला नाही, त्यामुळे गोसीखुर्द प्रकल्प ज्याच्याबद्दल लोक म्हणायचे मारुतीच्या शेपटीसारखा संपतच नाही, ती परिस्थिती नाही. केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केल्यामुळे जो काही आजचा आराखडा आहे तो आपण पूर्ण करणार आहोत. आता ज्या ॲडिशनल मागण्या येत आहेत, तुमच्याकडनं मागणी आली आहे, काही गडचिरोली जिल्ह्यातनं काही मागण्या आलेल्या आहेत, हा ॲडिशनल स्कोप त्याच्यात तयार होईल. आपल्याकडे पाणी आहे त्याच्यामुळे त्याची अडचण नाही आहे, त्यामुळे तो एक ॲडिशनल स्कोप करून तेही काम आपण निश्चितपणे त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. आणि हे करत असताना गोसेखुर्द प्रकल्पाच्या माध्यमातून प्रचंड मोठी त्या ठिकाणी जलपर्यटनाची संधी उपलब्ध झाली आहे.